विदर्भातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या काही बंद व्हायला तयार नाही. येईल व्यापाऱ्यांच्या बाबतीत त्याला हमीभावाची कशी मदत करता येईल या दृष्टीने सरकारने पावलं उचलले पाहिजे. कारण आपण पाहतो की एवढं शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शासन हजारो करोड रुपयाचा खर्च करत असताना देखील, कर्जमाफी अनेक वेळा आपण करत असताना देखील, कर्जमाफीच्या बाबतीमध्ये देखील अनेक वेळा भूमिका सरकार वेगवेगळ्या सरकारांनी आजपर्यंत घेतलेली आहे. मागच्या 20 वर्षामध्ये अनेक वेळा आपण कर्जमाफीचे धोरण घेतलेले आहेत. मात्र हे करून सुद्धा विदर्भातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या काही बंद व्हायला तयार नाही. मी त्या दिवशीच या ठिकाणी सभागृहात सांगितलं की मागच्या 6 महिन्यामध्ये जानेवारी ते जून 2025 मध्ये या 6 महिन्यात एकट्या अमरावती डिव्हिजनमध्ये 550 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं हे ऑन रेकॉर्ड या ठिकाणी आलेलं आहे. आणि अशी जर परिस्थिती असेल तर त्याच यवतमाळ जिल्ह्यामध्ये का शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहे? आपण त्याच्यावर ठोस अशी काय उपाययोजना करू शकत नाही का? हा खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्याला प्रोत्साहन देणं, शेतकऱ्याला ताकद देणं, शेतकरी हा संपूर्ण निसर्गावर आणि व्यापारावर अवलंबून असलेला जो शेतकरी आहे त्याचं निसर्गाच्या बाबतीमध्ये त्याला कशी मदत करता येईल, व्यापाऱ्यांच्या बाबतीत त्याला हमीभावाची कशी मदत करता येईल या दृष्टीने सरकारने पावलं उचलले पाहिजे.